Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
मिरज हायस्कूल मिरज विद्यालयाची पर्यावरण संवर्धनाकडे वाटचाल. सांगली जिल्हा प्रतिनिधी अशोक मासाळ. पी एम श्री मिरज हायस्कूल मिरज येथे सीड बॉल व इको ब्रिक्स निर्मिती कार्यशाळा पर्यावरण संवर्धनाकडे वाटचाल. जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम श्री मिरज हायस्कूल मिरज येथे पर्यावरणपूरक उपक्रमांतर्गत सीड बॉल बनवणे व इको ब्रिक्स तयार करणे, एन्झाईम तयार करणे या विषयांवरील विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेचे उद्घाटन सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या उपायुक्त तसेच पी एम श्री मिरज हायस्कूल मिरजच्या प्रशासक सौ स्मृती पाटील मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे सर, जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्री सुधीर गोरे सर, उपाध्यक्ष श्री राकेश तामगावे सर, हरित सेना विभाग प्रमुख श्री व्ही व्ही पवार सर, श्री गडकरी सर तसेच शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यशाळेच्या दरम्यान विद्यार्थ्यांना सीड बॉल तयार करण्याची प्रक्रिया व त्याचे पर्यावरणातील महत्त्व समजावून सांगण्यात आले. तसेच प्लास्टिक कचऱ्याचा पुनर्वापर करून इको ब्रिक्स कसे तयार करता येतात याची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धन, कचरा व्यवस्थापन आणि स्वावलंबनाची जाणीव निर्माण करण्यात आली. विद्यार्थ्यांना अशा उपक्रमांद्वारे समाजहितासाठी कार्य करण्याचे आवाहन केले. या कार्यशाळेचे प्रास्ताविक श्री सचिन कांबळे सर यांनी तर आभार प्रकटन पी एम श्री मिरज हायस्कूल मिरजचे पर्यवेक्षक श्री दुधाळ सर यांनी केले. कार्यशाळा यशस्वीरित्या उत्साहात पार पडली. भारत ट्वेंटी फोर अपडेटचे सांगली विभागीय उपसंपादक अशोक मासाळ.